गणेशोत्सवानंतर जिल्हावासियांना वेध लागले होते ते नवरात्रोत्सवाचे. आदिमायेचा जागर आजपासून सुरू होतोय. संपूर्ण देशभरात हा नवरात्रोत्सव सुरू होतोय. आजपासून 25 ऑक्टोबर पर्यंत नवरात्रोत्सवाची धूम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. बांदा शहरात 4 ठिकाणी आज या नवदुर्गेंची प्रतिष्ठापना मिरवणुकीद्वारे करण्यात आली. ढोल ताशांचा आवाज आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात बांदा शहरात नवरात्रोत्सव साजरा होत असतो. आजही या ठिकाणी या नवदुर्गेंची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचप्रमाणे बेडशी खालचा बाजार या ठिकाणीही नवदुर्गेची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरवर्षी गणेशोत्सवानंतर या नवरात्रोत्सवाचे वेध लागल्यानंतर गरबा व दांडिया मंडळी तयारीत व्यस्त असतात. मात्र यावर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने यंदाचा नवरात्रोत्सव साध्या पद्धतीने साजरा होणार आहे. तसा सूचना शासनाने सर्व नवरात्रोत्सव मंडळांना दिल्या आहेत. सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळासाठी 4 फुटाची दुर्गा मातेची मूर्ती तर खाजगी मूर्तीसाठी 2 फुटाची उंचीची मर्यादा ठेवण्यात आली आहे. जिल्ह्यात 148 ठिकाणी मूर्तींची प्रतिष्ठापना केली जाते. यामध्ये 117 ठिकाणी सार्वजनिक दुर्गा माता विराजमान होतात तर 31 खाजगी दुर्गा मातेचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर अनेक देवींच्या मंदिरात त्या तसेच घरात आदी 161 ठिकाणी सार्वजनिक तर 31 ठिकाणी खाजगी घटस्थापना केली जाते. यंदाचा नवरात्रोत्सव दिमाखात होणार नसला, कोणतेही कार्यक्रम होणार नसले तरी भाविकांचा उत्साह मात्र कायम आहे. नवरात्रोत्सवात जेव्हापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली तेव्हापासून गुजरातच्या गरब्यालाही सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी पसंत दिली आणि त्याचमुळे गणेशोत्सव झाल्यानंतर गरबा आणि दांडिया मंडळे जय्यत तयारीत गुंतलेले असतात. प्रत्येक मंडळे या ठिकाणी गरबा आणि दांडियाच्या स्पर्धाही ठेवतात. त्यामुळे आपल्या मंडळाचा दांडिया, आपल्या मंडळाचा गरबा कसा साजरा होईल यासाठी ही मंडळे प्रयत्नशील असतात. मात्र यंदा कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने यावेळी मात्र या गरबा आणि दांडिया मंडळाच्या कार्यकर्त्यांना, सदस्यांना मात्र हिरमोडीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर लहान मोठे कलाकार आपापल्या विविध कला या नवरात्रोत्सवात सादर करत असतात. मात्र यंदा त्या कलाकारांनाही कलाकारांच्या आनंदावर विरजण पडणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात खास वैशिष्ट्य म्हणजे नवरात्रोत्सवात डबलबारी आणि दशावतार नाटक. यंदा कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे ही डबलबारी आणि दशावतार ही नाटकं होणार नाही आहे. प्रत्येक नवरात्रोत्सव मंडळाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असल्याने या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही असं या प्रशासनाने ठासून सांगितलंय. दरम्यान आजपासून आदिमाई आदिशक्तीचा जागर सुरू होतोय. सर्वांना माझा सिंधुदुर्ग ब्रेकिंगच्या वतीनं नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या 9 दिवसात जशा पद्धतीने आपण गणेशोत्सव साजरा केला तशाच पद्धतीने हा नवरात्रोत्सव साजरा करावा ही अपेक्षा आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो.